आता आपल्याला बेसिक स्टिचिंगला स्टार्ट करायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला मशीन स्टार्ट करायची आहे. मशीन स्टार्ट केल्यानंतर तुमच्याकडे जी मशीन असेल तुम्हाला ती स्टार्ट करायची आहे. आता इथे माझ्याकडे हाय स्पीड आहे, तर हाय स्पीड ज्यांच्याकडे आहे त्यांच्यासाठी मी सांगते की हाय स्पीड आपण मशीन स्टार्ट केल्यानंतर आपल्याला पायाचं जे प्रेशर आहे ते एकदम स्लो ठेवायचे. खाली पेंडलला एकदम स्लो प्रे प्रेस करायचं आहे. प्रेस केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल नीडल जी खालीवरती होती तर ती पूर्ण तुम्हाला नीडल दिसली पाहिजे, वर जाते आणि खाली येते, जी पूर्ण आत जाते आणि बाहेर येते हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. म्हणजे ती स्पीड स्पीड जी आहे ती तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, किती दाब प्रेशर दिल्यानंतर, किती दाबल्यानंतर आपल्याला इथे स्पीड किती भेटतीये. हे जे स्पीड आहे ही स्पीड आपल्याला सुरुवातीला ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला पाहिजे तिथे स्पीड कंट्रोल करता येईल. एकदम स्पीड तुम्ही पेंडल जे आहे ते पूर्ण जोरात प्रेस केलं तर त्याची स्पीड जास्त होईल. तर आपल्याला एकदम स्लो पाहिजे, जेवढं स्लो तुम्हाला प्रेस करता येईल त्यानुसार तुम्हाला प्रेस करायचे तिथे. आता आपली जी पी डी एफ आहे सुरुवातीला आपल्याला स्ट्रेट लाईन घ्यायची आहे. जर तुम्हाला मशीन काहीच येत नसेल तर त्याआधी तुम्ही मशीन फक्त अशीच चालवा, तुम्हाला आधी स्पीड कंट्रोल करता येते का पहा. फक्त खाली पेंडल प्रेस करायचे आणि वरती निडलवरती लक्षात घ्यायचे तुम्हाला की आपली स्पीड कशी, किती प्रेस केल्यानंतर कशी स्पीड येते. हे तुम्हाला एक ते दोन दिवस अशीच प्रॅक्टिस करायची आणि त्यानंतर तुम्हाला जे आपल्या बेसिक स्टिचेस आहेत ते स्टार्ट करायचे. तर त्यासाठी तुम्हाला एक पेपर घ्यायचा आहे, त्याचा दोरा आपण काढून ठेवलेला आहे ते लक्षात ठेवायचे. बॉबिन आणि वरचा दोरा आपल्याला बाजूला काढून ठेवायचे, तो आपल्याला मशीनला ठेवायचा नाहीये. आता आपण इथं स्ट्रेट लाईनची फर्स्ट बेसिक स्टिच घेतलेली आहे. प्रेशर फूटच्या मध्ये जो गॅप आहे त्या गॅपमध्ये आपल्याला ही लाईन दिसली पाहिजे. म्हणजे या गॅपमध्ये आपण जे स्टिच करतोय ते गॅपमध्ये होणार आहे. तर आपल्याला ही जी लाईन आहे या गॅपमध्ये दिसली पाहिजे. व्यवस्थित एकदम स्लो स्पीडमध्ये आपल्याला हे फक्त स्टिच करायचे त्या लाईनवर.
आणि जिथे एंड झालंय तिथं आपल्याला असं हाताने एकदा निडलमध्ये टाकायची, जिथे एंड करायचं आणि हे बाहेर घ्यायचं. तर आपण हे पाहू शकतो बॅक साईडने आपल्याला ही स्टिच एकदम परफेक्ट स्ट्रेट दिसतीये. तुमची जोपर्यंत स्ट्रेट येत नाही, परफेक्ट येत नाही तोपर्यंत तुम्हाला प्रॅक्टिस करत राहायची आहे. तुम्हाला शीट फर्स्ट शीट जेवढे लागतील तेवढे यूज करायचे, दहा पंधरा पाच, जेवढ्या स्टिचमध्ये तुमचं परफेक्शन येतंय तोपर्यंत तुम्हाला ते स्टिच करत राहायचंय. जेव्हा तुमची ही लाईन स्ट्रेट येईल तेव्हा तुम्हाला दुसरं शीट स्टिच करायला घ्यायचंय. तर आपल्याला स्टिचची जे नंबर आहे ते अडीच वर ठेवायचंय किंवा तीन वर ठेवलं तरी चालेल, त्याच्यापेक्षा जास्त आणि कमी ठेवायचं नाही. अडीच किंवा तीनच्या अंदाजाने आपल्याला ते स्टिच ठेवायची आहे. आता आपल्याला दुसरी स्टिच करायची आहे. दुसरी स्टिच करतानाही आपल्याला सेम पद्धतीने इथे ठेवायचंय. स्पीड तुम्हाला पा-, दिसत असेल, खूप स्लो मध्ये घेतलंय मी, सेम तुम्हाला स्पीड इथे ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपले आता हे दोन्ही लाईन्सचं जे डिस्टन्स आहे ते तुम्हाला लक्षात येईल की सेम दिसतंय, म्हणजे आपली स्ट्रेट लाईन वरती स्टिच झालेलं आहे. वरतून आपल्याला होल्स बरोबर लाईन वरती दिसताय, बॅक साईडने पण आपल्याला जे डिस्टन्स आहे ते सेम दिसतंय. अशा पद्धतीने आपल्याला इथं स्टिच करायचंय. जोपर्यंत असं येत नाही तोपर्यंत तुम्हाला ट्राय करत राहायचंय. सुरुवातीचे एक ते दोन दिवस तुम्हाला फ्री मशीन चालवायची आहे, फक्त स्पीड कंट्रोल करायची, किती प्रेशर दिल्यावरती कि-, किती स्पीड भेटते ते पाहायचंय. सेम पद्धतीने आपल्याला हे पूर्ण शीट क-, कंप्लीट करायचंय.
अशा पद्धतीने आपण इथे लाईन्स पूर्ण स्टिच करून घेतलेल्या आहेत. जेव्हा तुम्हाला वाटेल की मला आता लाईन्स स्टिच करता येते, परफेक्टली जमतंय, तेव्हा तुम्हाला काय करायचंय, परत एक शीट घ्यायचंय, सेम शीट. त्याच्यामध्ये आपल्याला आता हे जे डार्क कलर आहे, हा डार्क कलर आणि स्टार्टिंगचा आणि एंडचा जो डार्क कलर आहे तिथे आपल्याला स्टिच लॉक करायची. तर स्टिच कशी लॉक करायची ती मी आता इथे दाखवणार आहे. स्टिच आपल्याला इथून स्टार्ट करायची आहे, ह्या डार्क वरच्या डार्क कलरपासनं, आणि इथे दोन तीन स्टिच झाल्यानंतर आपल्याला ते लॉक करायचे. लॉक करण्यासाठी आपल्याला जे साईडला लॉकला बटन दिलेलं असतं ते आपल्याला प्रेस करायचे. आपण जोपर्यंत ते प्रेस केले तोपर्यंत स्टिच आपली बॅकला जाते, म्हणजे उलटी स्टिच येते. ती सोडून दिलं की आपली परत स्ट्रेट सरळ स्टिच येते. तर आपल्याला ते लॉक कसं होतंय आणि किती प्रेस केल्यानंतर किती स्टिच बॅकला जाते हे आपल्याला इथं पाहायचंय. सुरुवातीला एक चार पाच पेज वेस्ट होत असतील तर होऊ द्या, काही हरकत नाही, पण आपल्याला ते व्यवस्थित लॉक कसं कसं लॉक करायचं, किती लॉक केल्यानंतर आपल्याला किती स्टिच येणार आहेत हे लक्षात येईल. तर आता इथं मी एकदा करून दाखवते तुम्हाला. आता मी इथे डार्क कलर पासून स्टार्ट करते आणि माझा जो हात आहे तो लॉक वरती आहे. मी आता दोन तीन स्टिच स्टिच करून मग आता लॉक करणार आहे. लॉक केलं मी, परत तीन स्टिच बॅक गेली आणि परत स्ट्रेट मध्ये चालली मशीन लॉक सोडल्यानंतर. आता इथे आल्यानंतर एंड पर्यंत स्टिच येऊ द्यायची. इथे आली की आपल्याला लॉकचं बटन खाली करायचं, म्हणजे ती परत बॅकला जाईल आणि परत सोडून द्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला लॉक करायचंय. मी परत दोन तीन स्टिच करून दाखवणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कसं लॉक करायचंय.
अशा पद्धतीने आपल्याला स्टार्टिंगला आणि एंडला कसं लॉक करायचे ते पाहायचे. परफेक्ट लॉक आलं पाहिजे, म्हणजे आपलं जे डार्क कलर आहे तेवढ्यातच आपलं लॉक झालं पाहिजे. हे जेव्हा तुम्हाला पॉसिबल होईल, जेव्हा तुम्हाला तसं करता येईल, म्हणजे तुम्हाला ते परफेक्टली लॉक कसं करायचं हे कळालेलं आहे, तोपर्यंत तुम्हाला शीट्सवरती प्रॅक्टिस करत राहायचे. आता इथून पुढच्या पण आपण प्रत्येक स्टिचला लॉक कर केल्याशिवाय स्टार्ट करणार नाहीत आणि एंडला पण आपल्याला जेव्हा आपण स्टिच एंड करतोय तेव्हाही आपल्याला लॉक करायचंय. म्हणजे प्रत्येक स्टिच सोबत आपली परत प्रॅक्टिस होणार आहे, पण त्याआधी तुम्हाला या शीटवरती प्रॅक्टिस करायची आहे. हा जो डार्क कलर आहे त्या डार्क कलर मध्येच लॉक झालं पाहिजे. जोपर्यंत येत नाही तोपर्यंत सेम फर्स्ट जी शीट आहे तुमची स्ट्रेट लाईन्सची तीच तुम्हाला परत परत प्रिंट्स काढून त्याच्या तीच यूज करायची आहे. एकदा ही शीट तुमची परफेक्ट झाल्यानंतर आपल्याला नेक्स्ट शीट घ्यायची आहे. तर आपण आता नेक्स्ट शीट कशी करायची ते पाहूया.